आपल्यासमोर शहाजीदादा सोमवंशी आहेत. दादांकडनं आपण जाणून घेऊया. दादा, घड्याळाचे काटे फिरणार की तुतारी वाजणार?
घड्याळाचे काटे फिरणार आहे. त्याचं कारण गेल्या 2-2.5 वर्षात झिरवाळ साहेबांनी जो विकासाचा रथ चालवला आणि विकासाचा जो प्रयत्न केला, त्याची मतदारांनी भरभरून पावती आज दिलेली आहे. सकाळपासून जे बूथ चालू होतं ते ते 6 वाजेपर्यंत कंटिन्यू राहिलं. त्यामुळं जास्तीत जास्त मतदान हे आमच्या गावातून, दिंडोरी गटातून आदरणीय झिरवाळ साहेबांना झालेलं आहे आणि दिंडोरी गटात आघाडी ही निश्चितपणाने झिरवाळ साहेबांकडेच राहणार आहे. त्यामुळे झिरवाळ साहेबांचा विजय हा सुनिश्चित झालेला आहे आजच्या मतदानात.
आपल्यासमोर डॉक्टर विलास देशमुख सर आहेत. सरांकडनं आपण जाणून घेऊया. सर, तुतारी वाजणार की घड्याळाचे काटे फिरणार, काय सांगाल?
एकंदरीत आज जो काही दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये जो मतदारांचा उत्साह होता, जवळपास 75% मतदान हे या ठिकाणी होताना दिसतंय आणि याचा अर्थच असा आहे की लोकांनी या ठिकाणी परिवर्तन करायचं ठरवलेलं दिसतंय आणि त्यामुळे दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत सौ सुनीता रामदास चारोस्कर यांची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही असं एकंदर लोकांच्या उत्साहावरून दिसून येत आहे.
दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील मोहाडी गावामध्ये 70% मतदान आपण जाणून घेतल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. कार्यकारी संपादक संतोष निकम, मोहाडी.